नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील मेन बाजारातील रस्ते विकास कामाला मंजुरी मिळाली होती. यासाठी दोन कोटी चाळीस लाखांचा निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र अनेक महिने उलटल्यानंतरही अद्यापही रस्ते विकास कामाला सुरुवात करण्यात आलेली नाही. यासाठी ग्रामस्थांतर्फे नाराजी व्यक्त केली जात आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून पायी चालण्यासाठीही ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तसेच पावसाळ्यात सदर रस्त्यावर ठिकठिकाणी पाण्याचे डबके तयार होतात आणि हे डबके ग्रामस्थांसाठी डोकेदुखी ठरतात. ग्रामस्थांकडून सदर नवीन रस्ते विकास कामासाठी अनेक वर्षापासून मागणी केली जात होती. रस्त्याला मंजुरी तर मिळाली, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे, हलगर्जीपणामुळे सदर रस्त्याचे काम रखडले असल्याचे ग्रामस्थांमार्फत बोलले जात असून संबंधित विभागाबद्दल मोठी नाराजी व्यक्त केली जात आहे.
खांडबारा गावातील मेन कॉन्क्रिटीकरणचा रस्ता, या रस्त्याला तीन ते चार महिन्यापूर्वी कामासाठी मंजुरी मिळाली होती. तसेच दोन कोटी चाळीस लाखांची निधी मंजूर क- झालेली होती. तीन ते चार महिन्याचा कालावधी उलटल्यानंतर देखील या रस्त्याला अद्याप कामाला सुरुवात झालेली नाही. यासाठी खांडबारा गावकरी हे मोठी नाराजगी व्यक्त करताना दिसत आहेत. आपण पाहिले तर मनमानी पद्धतीचा काम हा नवापूर तालुक्यात ठेकेदार व प्रशासन करताना दिसते, असे आरोप देखील केले जातात. या रस्त्याचे काम पावसाळा आधी होणे अपेक्षित होता, मात्र संबंधित विभाग व ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे हा काम रस्ता विकास काम रखडले असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा गाव हा या रस्ता कामासाठी अनेक वर्षापासून प्रतीक्षेत होता, मात्र या रस्त्या काम रखडल्याने आता नाराजगी व्यक्त केली जात आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले असून या रस्त्यावर येण्या जाण्यासाठी खांडबाराकरांना मोठी कसरत करावी लागते. पावसाळ्यात डाबके साचले जातात आणि त्यामुळे अनेक त्रास व अडचणी याला सामोरं जावं लागतं. सदर रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत आहे. आम्ही संबंधित अभियंता यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आम्ही ठेकेदाराला दोन पत्र रस्ता काम चालू करण्यासाठी दिलेले आहे, मात्र तरी देखील ठेकेदार रस्ता काम चालू करण्यासाठी अद्याप सध्या तरी तयार नसल्याचे चित्र दिसत आहे. यासाठी गावकऱ्यांमध्ये नाराजगी असून संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करावी आणि काळी यादीत टाकावा अशी मागणी केली जाते. मनोज चौधरी, सब्बीर खाली, Navapur express news, Khandbara.
संबंधित कामाबाबत ठेकेदाराला काम चालू करण्यासाठी दोन वेळा पत्र देण्यात आल्याची माहिती संबंधित विभागाचे अभियंता अक्षय यांनी दिली आहे. अद्यापही कामाला मुहूर्त मिळत नाहीये, अशी अवस्था झाली आहे. Bureau report, Navapur express news, Navapur.